हाय
हॅलो.
<laughs> गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर काय म्हणते आरची आज?
काही नाही, काल तुला बरं नव्हतं, आज थोडं बरं आहे तुला.
आज चालली आता दुकानात.
कशाला जाते आज? लवकरच येणार आहे, नको जाऊ.
कोण नको जाऊ. तर चला आता जाते दुकानात.
सुखी राहा.
सुखी राहते. आज गुरुपौर्णिमा आहे.
माझा आशीर्वाद तुला असंच राहो.
तर तुझा आशीर्वाद का माझा आशीर्वाद? तू माझा गुरु आहे की मी तुझा गुरु आहे?
शंभर वर्ष, शंभर वर्ष.
हाय रे मोबाईल. तर चला.
मी पण तुझी गुरु आहे आणि तू पण माझी गुरु आहे.
हा तर चला आता, चल रे बाळा.
ॲज it is.
अरे बेटा.
तर बघा साईला तर माझे पाय लागत आहे. बघा तो गुरु मानत आहे.
अरे
बापरे, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या साथ आहे.
ये बे नंबर आता.
काही नाही, तू गुरु नाही आहे, तू माझा टीचर नाही आहे.
तर बघा साई पण पाय लागत.
चल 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 चल.
लावलं.
आशीर्वाद. तर चला आता पाय लागायचे कार्यक्रम संपले.
पाय लागायचंय, आमचं साक्षी झालाय, पाय लागायचं.
गुरुपौर्णिमा आहे, चला. बघा मी आली दुकानातून आणि ते स्वयंपाक पण मांडलेला आहे. बघा मस्त पुरणाची डाळ, पुरण मस्त आपली चटणी येत आहे, मस्त शिजत आहे पुरण. आणि इकडे भात मांडलेला आहे, इकडे गोबीची भाजी मांडलेली आहे. आणि आता आणायचं आ आणि आली तर बघा आली फ्रेश वगैरे झाली, चेंज वगैरे केला आणि देवाजवळ लावला आहे दिवा. बघा आली, पहिले लावला देवाजवळ दिवा आणि नंतर स्वयंपाक मांडला. आणि आपल्याला आता जायचं आहे, दूध दही आणायचं आहे, कढी बनवायची आहे. दूध दही आरचीला आण म्हणते तर आरची नाही म्हणत आहे. आरचीला आहे अभ्यास करायचं तर ती नाही म्हणते. तर चला मी आता दूध दही आणायला जाते. तर बघा आली आता घरी. तर बघा आणलं दूध दही आणि पैसे वाचले होते तर चिप्स आणले, हलका फुलका आणि दोन चॉकलेट.
चिप्स घरीच आहे ऑलरेडी.
हे हलका फुलका आणले मी.
हा मग
आणि एक लिटरवाला दूधच नव्हता तर अर्धा लिटर घेऊन आली आणि दही आणलं.
नाही, साईला अजून घेऊन येईन, साईला सांगितलंय मी.
कशाला?
मग तेव्हाच सांगितलं तुला फोन करून.
आणि हे चॉकलेट पैसे वाचले होते तर आणले मी. सांगशील त्याला फोन करून?
मी बनवू.
हो नको आणू म्हणा. इथे मी स्वयंपाक मांडून गेले मी. आणू नको म्हणा. तर बघा भात पण होत आहे आणि पुरण पण मस्त कमी गॅसवर मस्त आपला पुरण शिजत आहे. किती पातळ पुरण होता, आता मस्त घट्ट आलेला आहे.
तर चला आता बनवते कढी, कढी वगैरे. चला तर आता मी पूर्ण स्वयंपाक करून घेते. आता मी घ्या का खाते का तू? बघा कोण कोण करता अशा पुरणाच्या पोळ्या, आम्ही तर अशा करते. बघा अशा पुरणाच्या पोळ्या राहते आमच्या. आणि अशा पाती लाटून घ्यायची, त्याच्यामध्ये पुरण भरून घ्यायचं असं आणि असं चपट करून घ्यायचं. बघा इकडे झाली आहे पुरणपोळी आणि ते तव्यावर आहे. बघा भजी पण मस्त तळत आहे आणि स्वयंपाक पण झालेला आहे माझा पूर्ण. आता वाजले नऊ, नऊ वाजले आहेत. बघा इकडे पुरणपोळी पण झालेली आहे, स्वयंपाक पण झालेला आहे. आता नैवेद्य करते देवाला. तर एवढे भजे तळून घेते आणि नैवेद्य. हे बघा याच्यात पण मस्त तळलेले आहेत. तर चला आपले भजे झालेले आहे, आता काढून घेते हे भजे आणि देवाजवळ आता नैवेद्य करते. हे बघा नैवेद्य पण करून घेतलं लगेच देवाजवळ. बघा साहिल पण आलेला आहे.
झाले बिटिया? काय करताय?
काही नाही. तर बघा आता भजे पण खाते एक दोन. मस्त झाले कुरकुरीत. कसे झाले भजे? स्वयंपाक पण झाला, कढी, पुरण, भजे, पोळी, भात आणि गोबीची भाजी. आता जेवण वगैरे करून घेतो. आज मी लवकर आली आणि साहिल वेळानं आला.
पाच वाजता आली.
पाच वाजता आली का सात वाजता आली? सव्वा सात वाजता मी घरी आली. बरं झालं का पुरणाची डाळ लावून गेली होती तर मग कामात आलं नाही तर.
कामात आला.
आज गुरुपौर्णिमा आहे ना, नैवेद्य वगैरे करावं लागते. आज आखाडी आहे म्हणून. तर आता भजे खाते आणि जेवण करते. बोरा बिस्तर घेऊन आलेला आहे साहिल. सुरूच राहते त्याचा पिक्काचू. झालं नाही का तुझा? तर आम्ही आता जेवण वगैरे करते. भूक पण लागलेली आहे.
आर्चीचा अभ्यास आहे. तू काय घेऊन आला बाळा? काय घेऊन आला तो काय माहिती. कोणासाठी रे?
का?
बघ, डबे आणले आहे ना कशाचे, कोणासाठी आणले आहे तर.
आणलंय?
बापरे बापरे, हे बघा,
काय?
काय म्हणतो?
कोणासाठी आणली आहे तू ना?
तुमच्या त्याच्या कॉलेजमध्ये तो त्याचे काय नाही.
कोणासाठी?
का होय?
अच्छा अच्छा, बनेल अंडरवेट. चला ये ना जेवण वगैरे.
बॅगमध्ये टाकू द्या, पप्पाला दिसन तर पण नाही.
दिसून ते मला कुठल्याच दिला का?
हा.
पप्पा.
किती वेळ आहे बाळा तुला मग जेवण करायला?
मला कुठं वेळ. बस आता तयारी करतो, फोन चार्जिंग लावला ना.
लाव चार्जवर लाव मोबाईल, भूक लागली आहे.
गणपती बुक कधी करायचा आहे?
आ
गणपती बुक कधी करायचा आहे?
वेळ आहे ना बाळा आता, गणपती आला.
कधी हो? मी त्याला फोन लावलो होतो तू गेल्यावर.
हम्म, मग काय म्हणे?
तो म्हणे हे मूर्ती तुले म्हणे अगर लवकर दिली तर चांगला, कारण म्हणजे सुकायला, कारण की सुकायला खूप वेळ लागणार म्हणे मूर्ती.
आपण रविवारी जाऊ ना.
एक महिना पहिले मूर्ती बनणं मुश्किल आहे म्हणे.
तर रविवारी जाऊ ना आपण आता.
तो काही म्हणे.
गणपती बुक करायचं आहे.
हर रविवार याच्यातच घालव. आता म्हटलं ह्या रविवार तरी
आ
आता तो म्हणे, तो मी म्हणलो रविवारी जाऊन तर जाऊन काय का डायरेक्ट फोनवर बोलला का मग ते.
जायला भेटेल, मागच्या रविवारी रडली तर.
ओके, पण आपण साईज वगैरे सांगू ना रे त्याच्यात साईज वगैरे.
तर तो सांगते ना फोनवर, तो फोनवर सांगते सगळा साईज.
असं जाण्यात ना बघण्यात फरक आहे. तर चला आता गणपती वगैरे बुक करायचा आहे. गणपती पण आलेला आहे. आता गणपतीला वाचलाय किती,
चाळीस अठ्ठेचाळीस दिवस,
दीड महिना. दीड महिना नाही, पावणे दोन महिने आहेत.
म्हणजे चाळीस पंचेचाळीस दिवस आहे.
किती तारखेचा गणपती आहे?
सत्तावीस ऑगस्ट.
अठ्ठेचाळ अठ्ठेचाळ दिवस बाकी आहेत.
सत्तावीस ऑगस्ट तर ते सतरा आणि याचे दहा, म्हणजे दीड महिना कमी जास्त, दीड महिन्याच्या वरच आहे, एक दोन दिवस जास्त.
अठ्ठेचाळ. अठ्ठेचाळ. पावणे दोन.
तर चला आता जेवण वगैरे करतो. चला या तुम्ही पण जेवायला. आणि तेच ब्लॉगला एंड करते. बाय आणि गुड नाईट. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.